नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा नेत्याबद्दल ज्याने आपल्या धाडसी निर्णयांनी, शेतकऱ्यांसाठीच्या लढ्याने आणि साध्या राहणीमानाने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःची एक खास ओळख निर्माण केली. होय, आपण बोलतोय बच्चू कडू यांच्याबद्दल. प्रहार जनशक्ती पक्षाचा हा लढवय्या नेता, ज्याला काही जण शेतकऱ्यांचा मसीहा मानतात तर काही जण त्यांच्या आक्रमकतेमुळे त्यांच्यावर टीकाही करतात. पण बच्चू कडू नेमके आहेत तरी कोण, त्यांचा हा प्रवास एकंदरीत कसा आहे आणि त्यांच्यामुळे सध्या राजकारण का गाजतंय, चला तर जाणून घेऊया ही रंजक कहाणी अगदी सोप्या पद्धतीने. कथा सुरू होते अमरावतीच्या मातीतून, जिथे एकोणावीसशे सत्तर साली एका शेतकरी कुटुंबामध्ये बच्चू कडू यांचा जन्म झाला. ओमप्रकाश बाबाराव कडू, ज्यांना आपण बच्चू कडू म्हणून ओळखतो, हे सामान्य माणसाचं दुखणं समजणारा नेता आहे. त्यांनी राजकारणाची सुरुवात केली शिवसेनेमधून, पण तिथे त्यांचा जीव रमला नाही. त्यांना हवं होतं स्वतःचं व्यासपीठ, जिथे ते शेतकऱ्यांचा, दिव्यांगांचा आणि वंचितांचा आवाज बनतील. आणि मग दोन हजार अकरामध्ये जन्म झाला प्रहार जनशक्ती या पक्षाचा. बच्चू कडू यांनी आपल्या पक्षाच्या माध्यमातून एक ध्यास घेतला, सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, मग तो शेतकरी असो ज्याला कर्जमाफी हवी आहे किंवा दिव्यांग असो ज्याला आधार पाहिजे. बच्चू कडू यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करून आणि सरकारला जाब विचारून हे सिद्ध केलं की ते फक्त बोलत नाहीत तर लढतात सुद्धा. बच्चू कडू यांचं नाव का गाजलं? कारण त्यांनी अचलपूर मतदारसंघामध्ये एक इतिहास रचला. दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस सलग चार वेळा ते आमदार म्हणून निवडून आले. ही काही सोपी गोष्ट नव्हती, ज्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमालाला योग्य भाव आणि अनुदानाची मागणी करत सरकारला धारेवर धरलं. दोन हजार सतरामध्ये त्यांनी C M to P M motorcycle rally काढली आणि शेतकऱ्यांचे प्रश्न थेट दिल्लीपर्यंत पोहोचवले. त्यांचं सामाजिक कामही तितकंच प्रेरणादायी आहे. प्रहार संघटनेच्या माध्यमातून त्यांनी गरीब रुग्णांना मोफत वैद्यकीय सेवा दिल्या, रक्तदान शिबिरं घेतली आणि दिव्यांगांना आर्थिक मदत केली. कधी अठरा लाखापर्यंतच्या शस्त्रक्रियांसाठी त्यांनी स्वतः पुढाकार घेतला. यामुळे जनतेत त्यांना रॉबिनहूड ही ओळख मिळाली. दोन हजार एकोणावीसमध्ये बच्चू कडू यांना मोठी संधी मिळाली. uddhav Thackeray यांच्या महाविकास आघाडी सरकारने त्यांना राज्य मंत्रिपद दिलं. जलसंपदा, शालेय शिक्षण आणि इतर मागासवर्ग कल्याणसारखी महत्त्वाची खाती त्यांच्याकडे आली. हा त्यांच्या कारकिर्दीचा सुवर्णकाळ होता. पण मंडळी, राजकारणामध्ये सगळं कायम राहत नाही. इथूनच सुरू होतो बच्चू कडू यांच्या आयुष्यातला एक मोठा वाद आणि पश्चाताप. तर मंडळी, नेमका गेम कसा झाला, बच्चू कडू यांचा राजकीय डाव कसा उलटला? कारण दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केलं.
आणि bachhu kadu यांनीही uddhav Thackeray यांची साथ सोडली. का? कारण त्यांना वाटलं की शिंदे फडणवीस यांच्या नव्या सरकारमध्ये त्यांना पुन्हा मंत्रिपद मिळेल. त्यांनी हा निर्णय घेतला तोही devendra fadanvis यांच्या एका फोन, एका कॉलवर. पण इथेच त्यांचा गेम झाला, मंत्रिपदाचा भ्रम. बच्चू कडूंना वाटलं की नव्या सरकारामध्ये त्यांना मोठी जबाबदारी मिळेल, पण प्रत्यक्षात त्यांना काहीच मिळालं नाही. शिंदे गट आणि बीजेपीमधील सत्तेचं गणित इतकं गुंतागुंतीचं झालं की बच्चू कडूंसारख्या छोट्या पक्षाच्या नेत्याला कोणीच विचारात घेतलं नाही. bachhu kadu यांना पराभव पत्करावा लागला आणि त्यांची आमदारकीही गेली. त्यांचा पक्ष आणि त्यांचं वैयक्तिक राजकीय वजन कमी झालं. ज्या फडणवीसांनी त्यांना सत्तेत येण्यासाठी फोन केला होता तेच फडणवीस आज त्यांच्याकडे दुर्लक्ष करतायत. bachhu kadu स्वतः म्हणाले, ज्यांनी मला सत्तेत येण्यासाठी फोन केला ते आज मला एक फोनही करायला तयार नाहीत. त्याचबरोबर जनतेचा राग सुद्धा दिसला, म्हणजेच uddhav Thackeray यांची साथ सोडल्यामुळे bachhu kadu यांच्यावर जनतेत नाराजी पसरली. त्यांच्या मतदारसंघात आणि शेतकरी दिव्यांग समुदायात त्यांच्यावर विश्वासघाताचा ठपका ठेवला गेला. हा सगळा गेम bachhu kadu यांच्यासाठी एक मोठा धक्का होता. त्यांना कळून चुकलं की राजकारणामध्ये विश्वासघात आणि चुकीच्या गणितांचा परिणाम किती भयंकर असतो आणि मग त्यांनी पुन्हा एकदा जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्याचा मार्ग निवडला. याचं जिवंत उदाहरण म्हणजे आत्ता चालू असलेलं दोन हजार पंचवीसचं उपोषण. शेतकऱ्यांचा लढा पुन्हा सुरू झाला. आता bachhu kadu पुन्हा एकदा चर्चेत आहेत. यावेळी त्यांच्या शेतकरी कर्जमाफीच्या उपोषणामुळे जून दोन हजार पंचवीसमध्ये अमरावतीच्या गुरुकुंज मोझरी येथे त्यांनी अन्नत्याग करून आंदोलन सुरू केलं. काल या उपोषणाचा चौथा दिवस होता आणि हा लढा फक्त शेतकऱ्यांपुरताच मर्यादित नाही, यात राजकारणाचाही मोठा डाव आहे. त्यातच चंद्रशेखर बावनकुळे यांचा फोन. बीजेपीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडूंना फोन केला, पण तो फक्त औपचारिकता म्हणून. त्यांनी सांगितलं, तिथे कलेक्टर आलेले आहेत, त्यांच्याकडून उपोषण सोडून घ्या, आम्ही मीटिंग लावू. पण बच्चू कडूंना ही भाषा पटली नाही. त्यांनी थेट सुनावलं, ही तानाशाही आहे, असं बोलणं योग्य नाही. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, bachhu kadu आता कोणाच्याही दबावाखाली येणार नाहीत. या उपोषणाला आता मोठ्या नेत्यांचा बॅकअप मिळतोय. मराठा आरक्षणासाठी लढणारे manoj jarange bachhu kadu यांच्या उपोषणस्थळी भेट देणार आहेत. uddhav Thackeray यांनीही या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, sharad pawar यांनी स्वतः बच्चू कडूंना फोन केला, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि आंदोलनाचा विषय समजावून घेतला. sharad पवारांचा हा जो मास्टर स्ट्रोक आहे मित्रांनो, sharad pawar यांचा इतिहास तुम्हाला माहितीच आहे. ज्या आंदोलनाला त्यांचा पाठिंबा मिळतो ते सहजासहजी थांबत नाही. मराठा आरक्षण आंदोलन दीड पावणे दोन वर्ष चाललं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात एका मंत्र्याचा राजीनामा पडला. आता bachhu kadu यांच्या उपोषणाला पवारांचा पाठिंबा आहे. जर पवारांनी या आंदोलनामागे आपली ताकद उभी केली तर हे सरकारसाठी मोठी डोकेदुखी ठरू शकतं.
मंडळी, आता प्रश्न आहे, bachhu kadu हा व्यक्ती, हा नेता नेमका आहे तरी कसा? कारण एकीकडे त्यांचे समर्थक त्यांना शेतकऱ्यांचा मसीहा, गरिबांचा रॉबिनहूड म्हणतात. त्यांनी शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी आणि गरिबांसाठी केलेलं काम खरंच प्रेरणादायी आहे. त्यांच्यावर मोठ्या भ्रष्टाचाराचे आरोप नाहीत आणि त्यांचं साधं राहणीमान त्यांना जनतेमध्ये लोकप्रिय बनवतं. पण दुसरीकडे त्यांच्यावर टीकाही होतात. त्यांचं आक्रमक बोलणं, काही वादग्रस्त वक्तव्य आणि दोन हजार अठरामधलं सरकारी अधिकाऱ्याला मारहाणीच्या प्रकरणासारख्या कायदेशीर अडचणींमुळे ते, ते वादग्रस्त ठरले. दोन हजार सतरामध्ये गोमांस प्रकरणामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मारहाणीमुळे त्यांच्यावर टीका झाली आणि दोन हजार बावीसमध्ये uddhav Thackeray यांची साथ सोडणं ही त्यांची सर्वात मोठी चूक ठरली, ज्याचा त्यांना आज पश्चाताप आहे. मंडळी, bachhu kadu यांचं हे उपोषण आज छोटं दिसत असलं तरी उद्या याचं रौद्ररूप धारण होऊ शकतं. sharad pawar, uddhav Thackeray आणि manoj jarange यांचा पाठिंबा यामुळे आंदोलन महायुती सरकारसाठी अडचणीचं ठरू शकतं. bachhu kadu यांना कळून चुकलंय की uddhav Thackeray यांची साथ सोडणं त्यांच्यासाठी चुकीचं ठरलं. त्यांनी स्वतः सांगितलं, मी प्रहाराचा नेता होतो, अपक्ष आमदार होतो, माझ्या एकट्याच्या जाण्याने काही फरक पडला नसता, पण उद्धव ठाकरेंनी मला जी संधी दिली ती मी का गमावली? आता bachhu kadu पुन्हा एकदा जनतेच्या प्रश्नांसाठी लढत आहेत. त्यांचं उपोषण, त्यांचा लढा आणि त्यांचा पश्चाताप यातून एक गोष्ट स्पष्ट होते, bachhu kadu हा माणूस परफेक्ट नाही, पण त्यांचा हेतू हा खरा आहे. ते शेतकऱ्यांसाठी, गरिबांसाठी आणि वंचितांसाठी लढत राहतील आणि जनता जनता जाणकार आहे, ती ठरवेल की bachhu kadu यांचा हा लढा किती यशस्वी होतो. मंडळी, bachhu kadu यांचा हा प्रवास आणि त्यांचं सध्याचं उपोषण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा बदल घडवू शकतं. तुम्हाला काय वाटतं, bachhu kadu यांचं हे आंदोलन शिंदे फडणवीस सरकारला धक्का देईल का? sharad pawar, uddhav Thackeray आणि manoj jarange यांचा पाठिंबा या लढ्याला किती ताकद देईल? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.